नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. B.Ed admission संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. B.Ed cap round 3 करता जी फायनल मेरिट लिस्ट आहे तर ती पोर्टलवरती प्रसिद्ध झालेली आहे. फायनल मेरिट लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तरच कॅप राऊंड 3साठी तुमचा विचार केला जाणार आहे. तर याच्यानंतर शेवटचा राऊंड असणार आहे कॅप राऊंड चौथा, इन्स्टिट्यूट लेवल राऊंड. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच कॅप राऊंड 3मध्ये तुम्ही जे कॉलेजेस दिलेले आहेत ते उद्या म्हणजेच 18 तारखेला संध्याकाळी 5 वाजल्यापासून तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध होणार आहेत. आणि जे कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे तर त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी अगदी 19 तारखेपासून 23 तारखेपर्यंत मुदत देण्यात येणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अनेक कॅन्डिडेट आपल्याला विचारत आहेत की कॅप राऊंड 3मध्ये जर आम्हाला पहिल्या प्रेफरन्सचं कॉलेज मिळालं किंवा दुसऱ्या प्रेफरन्सचं कॉलेज मिळालं तर ते आम्ही होल्डवरती ठेवून मागील राऊंड 1 आणि 2 मधील कॉलेजेस घेऊ शकतो का, बेटरमेंट ऑप्शन घेतला होता. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच तुम्ही कॅप राऊंड 3मध्ये फ्रेश ऑप्शन फॉर्म भरला होता, त्यामुळे मागील जे तुमचे कॉलेज आहेत ते पूर्णपणे इरेज म्हणजे डिलीट झालेले आहेत, ते तुम्हाला पुन्हा निवडता येणार नाही आहेत. म्हणजे जर मला कॅप राऊंड 3मध्ये माझ्या पसंतीचं कॉलेज मिळालं नाही आणि मागील जर कॉलेज हवं असेल तर तुम्हाला ते घेता येणार नाही आहे. आणि कॅप राऊंड 3मध्ये जर तुम्ही कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं नाहीत तर तुम्हाला सगळ्यात शेवट जो इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड आहे तोच तुम्हाला मिळणार आहे. तर याच्यामध्ये थोडीफार फी जास्त असते, पण scholarship चा लाभ या इन्स्टिट्यूट लेवलमध्ये देखील तुम्हाला मिळतो. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे, अनेक कॅन्डिडेट विचारत आहे. तर याचबरोबर तुमचा जर काही प्रश्न असेल तर या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच जो कॅप अलोकेशन राऊंड आहे तो 18 तारखेला 5 वाजल्यानंतर प्रसिद्ध होणार आहे. तर याचबरोबर ज्या कॅन्डिडेटने 1000 रुपये फी जी MHT CET अंतर्गत बेटरमेंट ऑप्शन घेण्यासाठी पे केली होती त्याचाच वापर तुम्हाला या कॉलेज अलोकेशन राऊंड म्हणजेच पाहू शकता की 18 तारखेला जे कॉलेज तुम्हाला मिळणार आहे तर याच्यामध्ये कॉलेजची सीट ॲक्सेप्ट करण्याकरता हेच पैसे आहेत ते पुन्हा वापरले जाणार आहे, तुम्हाला नव्याने फी भरण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे. तुमची सर्व कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवायची आहेत, कारण का कॅप राऊंड 3 डिक्लेअर झाल्यानंतर लगेचच 19 तारखेपासून कॉलेज ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे. तर सध्या पोर्टलवरती तुम्हाला पाहता येईल की केवळ 10,000पर्यंत विद्यार्थ्यांनी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेले आहे. तर तुम्हाला प्रत्येक कॉलेजनुसार किती ॲडमिशन कन्फर्म झालेले आहे तर हे देखील कॅप राऊंड 1 आणि 2चे जसे पाहिले तर अशाच प्रकारे कॅप राऊंड 3मध्ये किती कट ऑफ लागलेला आहे किंवा कॉलेजच्या किती जागा कॅप राऊंड 3मध्ये भरलेल्या आहेत, मेरिट किती लागणार आहे हे देखील पाहता येणार आहे. तर याची वेळोवेळी माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच कॅप राऊंड 3 नंतर सगळ्यात शेवटचा इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड घेतला जाणार आहे. त्यामुळे सगळ्यात त्यामुळे या गोष्टीचा विचार करूनच कॅप राऊंड 3मध्ये जर कॉलेज मिळालं तर त्याच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात तुम्हाला विचार करायचा आहे. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. कॉलेज उपलब्ध झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे B.Ed cap process संदर्भात आपण सांगतच आहोत. आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आजच जॉईन करा, जेणेकरून संपूर्ण माहिती आणि मदत तुम्हाला मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे B.Ed cap process संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.